सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने आनंदी, सुख, समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, सोमवार हा दिवस इच्छा पूर्ण करणारा दिवस मानला जातो. सोमवारी महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. सोमवारी सेवा केल्यास तात्काळ फलप्राप्ती होते. जाणून घ्या की सोमवारच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पहिली सेवा, दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. दुसरी सेवा, सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते. तीन नंबरची सेवा, दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते. चार नंबरची सेवा, रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. पाच नंबरची सेवा, शिवाला जल अभिषेक केल्यास पापक्षय होतो. सहा नंबरची सेवा, शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते. सात नंबरची सेवा, रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. आठ नंबरची सेवा, दर सोमवारी मूठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. नऊ नंबरची सेवा, शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. दहा नंबरची सेवा, शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो. अकरा नंबरची सेवा, दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते, वेगाने रोग नाश होतो. बारा नंबरची सेवा, चंदन, केशर, कापूर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. तेरा नंबरची सेवा, कपिला गाईचे पंचगव्य व गंगाजलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गाई ब्राह्मणाला दान दिल्याचे पुण्य मिळते. चौदा नंबरची सेवा, रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो. पंधरा नंबरची सेवा, गंधपुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते. सोळा नंबरची सेवा, शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. सतरा नंबरची सेवा, ऊसाच्या रसाने महादेवाला अभिषेक केल्याने संपूर्ण आनंद प्राप्त होतो.
अठरा नंबरची सेवा, साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात. एकोणीस नंबरची सेवा, दर सोमवारी दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास त्रिविधी ताप नाश पावतात. वीस नंबरची सेवा, शिवाला दर सोमवारी वीस कमळे वाहिल्यास एक हजार बिल्वपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते. एकवीस नंबरची सेवा, शिवमंदिरात पंचोपचारे पूजन केल्यास शंभर अपराध क्षमा होतात. स्वामी भक्तांनो, जी पाच नंबरची सेवा आहे, रोज शिवाला जलाभिषेक केल्यास पाप क्षय होतो. अगदी बरोबर आहे. केवळ शुद्ध जलाचा अभिषेक तर आपण प्रत्येकजण करू शकतो. आपले जन्मोजन्मीचे पाप कमी व्हायला मदत होईल. आठ नंबरची सेवा, दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते. ही सेवा सर्वांनी करावी, पण विवाह इच्छुक मुलींनी, ज्यांना संतान सुख हवे आहे त्यांनी ही सेवा आवर्जून करावी. सोळा नंबरची सेवा, शिवसहस्त्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंशविस्तार होतो. ही सेवाही संतानप्राप्ती इच्छुक महिला पुरुष, पुत्रप्राप्ती इच्छुक महिला पुरुष यांनी ही सेवा आवर्जून करावी. जे समोर येईल ते मनोभावे करत राहायचे, अगदी श्रद्धेने. विश्वास कधी वाया जात नाही. कोणती सेवा कधी लागू पडेल आणि त्यातून कसे दोष जातील आपल्यालाही माहिती नसते, म्हणून करत राहावे. मनात शंका न येऊ देता सेवा करावी. द्रष्टविश्वास बहुधा अर्धे कार्य करत असते, किंबहुना त्यामुळेच नियती मार्ग दाखवत असते. स्वामी भक्तांनो, दर सोमवारी जेवढ्या सेवा करता येतील ना तेवढ्या सेवा श्रद्धेने करा. कोणती कधी सेवा लागू होईल हे सांगता येत नाही. फक्त श्रद्धेने सेवा केली तर भोलेनाथ प्रसन्न होतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.